नमस्कार मित्रांनो मित्रांनो घरगुती गॅसबाबत मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे की वर्षामध्ये फक्त इतकेच मिळणार या म्हणजे कमी पैशामध्ये या ठिकाणी मिळणार आहे गॅस. तर किती रुपये मिळणार आहे गॅस, कधीपासून सुरू होणार आहे कमी किमतीमध्ये, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे लोक घरी गॅस वापरतात त्यांच्यासाठी आजची बातमी खरोखरच एकदम महत्त्वाची आहे. उज्ज्वला योजनेत आपल्या देशातील अनेक कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन मिळत आहेत. त्यामुळं अधिकात अधिकाधिक लोक घरात गॅस सिलेंडर वापरत आहेत. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांसाठी गॅस कनेक्शन घेणे खूप सोपे झाले आहे. तरी तुम्ही घरी गॅस सिलेंडर वापरत असाल तर तुम्हाला गॅस कंपनीचे ठरवून दिलेल्या काही नियमा नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी म्हणजे प प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणजे काय या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊयात की आपल्या देशातील सामान्य नग नागरिकांसाठी मदत करण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या योजना आप आणल्या आहेत. जे लोक गरीब आहेत अशा लोकांना मदत करण्यासाठी ही योजना सुरू आहेत. यापैकी एका योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. ज्या महिला गरीब आहेत त्यांना ही योजना मोफत गॅस सिलेंडर पुरवते. त्यांना गॅसवर अन्न शिजवण्यासाठी ग्रिल दिले जाते. ही ही योजना दोन हजार सोळामध्ये सुरू झालेली आहे. महिलांना मदत करण्यासाठी सरकार मोफत गॅस देत आहे. आतापर्यंत दहा कोटी महिलांना मोफत गॅस मिळाला आहे. धूर न करता स्वयंपाक करण्यास चालना देण्यासाठी ही योजना सुरू केली गेली होती. तर तुम्हाला मोफत गॅस मिळवायचे असेल तर या ठिकाणी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी त्या लिंकवर जाऊन तुम्ही भेटू शकता, तिथं माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला आणखीन अशीच गॅसची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.